याचाच एक भाग म्हणून गेल्या वर्षी उमेश खंडोजोडे यांनी आपल्या काही बांधवांना मोफत झाडांचं वाटप केलं होतं आणि ती झाडं त्यांनी चांगल्या पद्धतीनं वाढवलीत. आज एक वर्ष झालं ती चांगली झाडं डौलत आहेत आणि त्यांना प्रोत्साहनपर आपल्या हरित साताराचे कन्हैयालाल राजपुरोहित यांच्या हस्ते त्यांना एक पुस्तक भेट देऊन त्यांचा हुरूप आपण वाढवतोय. त्याचबरोबर राजपुरोहित यांनी जाहीर केलं की 3 वर्ष ते चांगलं झाड वाढवतील त्यांना 1000 रुपये बक्षीस ते देणार आहेत. तर आपल्या सगळ्यांना पण विनंती आहे की आपण अशा पद्धतीनं वृक्षारोपणाच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. आपल्या घराजवळ मोकळ्या जागेमध्ये जिथं शक्य आहे तिथं झाड लावा, झाड वाढवा. झाडं सावली देतील, फळं देतील, चांगलं पर्यावरण देतील, शुद्ध श्वास देतील आणि पर्यायानं आपल्या सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळेल. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
हॅलो, तसेच वंचित बहुजन आघाडीचे नेते बबन करडे यांनीही गेल्या वर्षी या आपल्या वृक्ष वाटप स्टॉलवरून एक झाड नेलं होतं आणि ते झाड त्यांनी एक वर्ष झालं चांगलं जोपासलेलं आहे. त्याबद्दल हरित ग्रुपच्या वतीनं माननीय कन्हैयालाल हे त्यांचं एक पुस्तक देऊन त्यांचा आपण इथं सत्कार सन्मान करीत आहोत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
त्या या धरतीचं तापमान कमी झालं पाहिजे. झाडे लावा झाडे जगवा हे धोरण घेऊन एक चांगला उपक्रम या ठिकाणी संयुक्तरित्या राबवण्यात येत आहे. कारण आपण बघतोय, झाडं असल्याशिवाय वातावरण थंड राहत नाही. काय झाडं जगली, मोठी झाली की त्याला काय पैसे लागत नाहीत. आणि म्हणून आज जयंती दिनाच्या निमित्त आपण सगळ्यांनी चांगला उपक्रम हाती घेतला. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.